राम राम शेतकरी मित्रांनो, काल पंधरा ऑगस्ट रात्रीच्या वेळेला जे वादळ पाऊस आला आमच्याकडे, त्याच्यात चांगलंच कापसाचे नुकसान केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, इतके दिवस पाऊस नव्हता, आपण तरी नियोजन करून व्यवस्थित असं कापूस बसवला. पाऊस नसतानासुद्धा योग्य नियोजन फवारण्या करून आपण त्याला चांगलाच वाढवला. आता आपण मागं म्हणत होते दहा पंधरा बोंड आहेत, पण हे आडवे पडल्यावर समजतंय कमीत कमी तीस बोंडे परिपक्व आहेत. आणि अशा पद्धतीने वाघ कुठे कुठे पकडलेला आहे. तरी आपण अगोदरी वाढ व्यवस्थित नियोजन करणारच आहोत. आता शेंडे कट करणं चालूच होतं आपलं, बघा असे. पण आता करू तेव्हाशीच रात्रीला पाऊस आला आणि अशा प्रकारे नुकसान करून गेलेला आहे. इतका पाऊस होता की विचारू नका. या अशा पद्धतीने वजन असल्यामुळे ते वाघ झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे आता बोंडही बघू शकतायत तुम्ही, किती मोठे बोंडे आहेत. तर एका याला चार चार पाच चार चार पक्के झाले, तीन चार वरपर्यंत तीन तीन चार चार आहेत, खाली चार पण पाच पण आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पाऊस नव्हता, नाही नाही करत आला आला, पण असं नुकसान करून जातोय. आणि अजून तीन चार दिवस म्हटलंय, आता समजेल काय होतं काय नाही. अजून हे थोडं पाणी स्पीडमध्ये वाहणार आहे इथे, कारण वरच्या शेताचे पाणी येतं आहे, त्याच्यामुळे थोडं जास्त नुकसान झालेलं आहे. पण शेतकरी मित्रांनो, आपली आपण जे नैसर्गिकरित्या मेहनत करतो त्याचे फळ बघू शकतायत तुम्ही. कारण हिरव्यामध्ये आपल्याला पाहिजेल तसा हे दाखवता येत नाही, पण नैसर्गिकरित्या वाघ झाल्यामुळे हे दिसू शकतंय आपल्याला की घरगुती निविष्ठा असल्यामुळे थोडंफार नुकसान बी झालं, कारण खर्च कमी आपला, त्याच्यामुळे काही विशेष वाटत नाही. प्रत्येकाला विशेष वाटतं म्हणजे नुकसान झालं हे सहन होत नाही, पण कसं असतं निसर्गापुढे आपलं काही एक चालत नाही. ह्या भागामध्ये थोडं जास्तच नुकसान झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, रोगराईसुद्धा आपल्या याच्यात कंट्रोल असते, एक रुपयाचे रासायनिक न वापरता. हे आपण आता एक दोन दिवसात क्लिअर झाल्यावर व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, ह्या बागमध्ये जास्त नुकसान होण्याचे मेन कारण कसं आहे की इकडून किडी आड असल्यामुळे मला वाटतं याच्यात हवा अशी दाबली गेली, त्याच्यामुळे पट्टाच्या पट्टा थोडं नुकसान झालेलं आहे. चला, हेही नुकसान सहन करण्याचे परमेश्वर ताकद देईल. रात्रीचा जो पाऊस होता, मला मी जागन म्हणजे ज रात्री पाऊस आला तेव्हा मी जागेच होतो, त्याच्यामुळे मला कळलं की पाऊस भरपूर पडलेला आहे. शेवटी एक नशीब बी असतं, पण परमेश्वर आपल्याला तितकं उत्पन्न काढून देईल यात शंका नाही आहे. नैसर्गिक आपत्ती आहे. बाकीच्या आपण मात्र आज तर नाही पण उद्याला टाईम भेटला की सगळ्यांचे शेंडे कट करून घेणार आहोत. ऑलरेडी आपण शेंडे कट करणं चालू केलेलं होतं आणि ते थोडंसं लेट पण झालं असं मला वाटतंय आता. तर शेवटी निसर्गाच्या हातात आहे. धन्यवाद.